HT News India, सच के साथ।
मदारी गारोडी समाजाच्या विविध समस्यांवर खासदार अमर काळे यांच्यासोबत बैठक. वर्धा मदारी गारोडी भटके जमाती सेवा समितीच्या वतीने आज वर्धा लोकसभा खासदार अमर काळे यांच्यासोबत एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत समाजाच्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या गंभीर प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. समाजातील नागरिकांना जात प्रमाणपत्र मिळवण्याची अडचण, पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या, तसेच शिक्षण, आरोग्य आणि इतर मूलभूत सुविधांचा अभाव या सर्व मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. बैठकीस प्रदेश, विदर्भ व जिल्हा स्तरावरील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजाच्या प्रतिनिधींनी एकमुखाने सांगितले की आजही मदारी गारोडी समाजाला मूलभूत सुविधा मिळण्यात अनेक अडचणी येतात. विशेषतः शिक्षण आणि पाण्याचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे. खासदार अमर काळे यांनी उपस्थित सर्व समस्या गांभीर्याने ऐकून तात्काळ कारवाई करण्याचे आश्वासन दिले. त्यांनी लगेचच जिल्हाधिकारी आणि पुलगाव नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना दूरध्वनीद्वारे संपर्क साधून समस्यांबाबत माहिती दिली आणि लवकरच उपाययोजना देण्याचे निर्देश दिले. यामुळे समाजामध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये एक नवीन आशा निर्माण झाली आहे. या उपक्रमाबद्दल विदर्भ अध्यक्ष शाहरुख अली सय्यद यांनी खासदार अमर काळे यांचे विशेष आभार मानले. HT News bureau report.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।